हाय, हॅलो, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता.
मी सोनाली.
तर सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या सगळ्या परिवाराकडून. तर चला, आज पहिली रेसिपी आपल्या किचनमध्ये. तर रेसिपींना थोडा वेळ झाला त्याबद्दल सॉरी, पण थोडं तब्येत नरम गरम, लहान्या बहिणीची थोडी तब्येत माझ्या खराब होती, त्यामुळं मग थोडे व्हिडिओ लेट येत आहे, त्याबद्दल परत एकदा सॉरी आणि परत एकदा दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आपल्या किचनमध्ये पहिला पदार्थ होतोय तो म्हणजे शंकरपाळे. तर चला, रेसिपीला सुरुवात करू. चला, इथं ठेवलेलं आहे पातेलं स्टीलचं आणि इथं आपल्याला शंकरपाळे फक्त मी नैवेद्यासाठीच बनवते आहे. तर तुम्हाला आता मी वाटीचं माप देते. तर इथं पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि 150 ग्रॅम तूप आहे, साजूक तूप. इथं घेतलेलं आहे 100 ग्रॅम साखर आणि पिठी साखर आहे. इथं मैदा घेतला आहे मी 200 ग्रॅम आणि पाणी लागणार आहे आपल्याला आणि चिमूटभर खाण्याचा सोडा घ्यायचा आहे, चिमूटभर मीठ पण घ्यायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थाला मीठ वापरायचं. चला, आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी एक पाऊण वाटी दूध घेतलं आहे आणि अर्धी वाटी पाणी, हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आधी. तर यात आहे ना, तुम्ही संपूर्ण दूध पण घेऊ शकता किंवा संपूर्ण पाणी पण घ्यायचं आहे, जर दूध नसेल तुम्हाला घ्यायचं तर. आणि यातच आपल्याला तूप पण मिक्स करायचं आहे. चला, यातच तूप मिक्स करते मी आता. आपल्याला पिठी साखर टाकायची आहे, जास्त वेळ नाही हे करायचं. तर इथं जाड जर साखर घेतली तर मग विरघळायला वेळ लागेल, पण मी पिठी साखर घेते आहे, तर वेळ नाही लागणार. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे फक्त. तर इथं मी मैदा एक वाटी म्हणजे 200 ग्रॅम आहे. वाटी बघा मोठी आहे आणि वजनी म्हणाल तर 200 ग्रॅम आहे. मैदा चाळून घेतलेला आहे मी. तर जरी पॅकिंग असली ना आपली, तरी नेहमी पदार्थ चाळूनच करायचे किंवा वापरायचे, चाळणीचा वापर करायचा. चला, इथं दूध, पाणी आणि तूप त्याचं हे टाकून आणि छान घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आधी थोडं कोमट आहे, तर मी इथं चमच्याचा वापर करते. तर बघा, इथे छान पीठ मिक्स करून घेतलं. तर बघा, असं पीठ छान मैदा आपला भिजून झालेला आहे. आता लगेच लाटायला घ्यायचं आहे, नाही तर मग अजून घट्ट होईल गोळा.
तर चला, इथं छान पीठ मिक्स झालं आणि असे छान मळून घेतलं आहे मी. इथं जास्त दाब नाही द्यायचा आपल्याला. आपण जशी पोळी लाटतो ना, त्याच्यापेक्षा थोडी जाड लाटून घ्यायची. इथं ज्या आकारात तुम्हाला घ्यायचं बघा, आपण काही वेळेला करंजी जी कापतो ना, त्या साच्याने पण करायचं, छान आकार येतो. पण मी इथं आता सुरीचा वापर करते. थोडी मध्यम पोळी म्हणजे लाटून घ्यायची. बघा, ही साईज ठेवली मी. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, शंकरपाळी छान होतात. मी असे छोटे छोटे मस्त शंकरपाळे करून घेतले. ही साईज आहे. तर बघा, शंकरपाळे किती मोठे झाले. हे बघा, हे किती जाळी पडली आहे. चला, इथं तेल मी घेतलेलं आहे. तर बारीक राहून द्यायचा गॅस एकदम स्लो आणि याला हात लावायचा नाही अजिबात, गर्दी करायची नाही जास्त, थोडेच हे करायचे. आणि जरी एकमेकांना चिटकले ना, तरी ते मोकळे होतात तेलात गेल्यावर. आता मी इथं तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला तुपात तळायचे असेल तर तुपात तळा. आणि बघा, किती छान आताच लेअर्स सुटलेले त्याला जवळून दाखवते. तर बघा, इथं मी थोडे हलवून दिले. आता छान कलर आला आहे थोडा. अजून 1-2 मिनटं राहू द्यायचे. बघा, इथं एकसारखा कलर आलेला आहे आणि छान झालेले शंकरपाळे. बघा, इथं तुम्हाला हे दिसत असेल खारीसारखे किती पदर सुटलेले. मला जवळून दाखवते शंकरपाळे, तर किती खारीसारखे बघा पदर सुटलेले, खूप छान झालेले. तर थोडे हलवून द्यायचे आणि जास्त गर्दी नाही करायची, थोडेच टाकायचे, थोडे करूनच तळायचे, जास्त गर्दी नाही करायची. बघा, किती खारीसारखे पदर सुटलेले. तर आता याच पद्धतीने मी करून घेणार आहे सर्व. तर इकडं एक परत लाटली मी पोळी, इकडे एवढे झालेले, तर तुम्हाला दिसत असेल बघा असे, आणि खूप छान झालेले बरं का.
चला, आता याच पद्धतीने करणार आहे आणि एकसारखे तळायचे मस्त. बघा, कलर बघा किती छान आला. अजून थोडे होऊ देणार आहे मी. आता गॅस फुल केला आहे. आधी बारीकच गॅसवर होऊ द्यायचे. छान असे पदर सुटताय बघा. छान खारीसारखे पदर सुटलेले, खुसखुशीत झालेले. मी तुम्हाला प्रत्येक शंकरपाळ्या दाखवते. बघा किती खारीसारखे. तर नक्की करून बघा. आणि गरम आहे बरं का आता. केवढे सॉफ्ट झालेले बघा, किती मस्त झालेले. आणि हे गरम आहे बरं का. बघा, आतपर्यंत शिजलेले एकदम. तर चला, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आले पाहिजे, हे दिसले पाहिजे खारीचे. बघा, इथं रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.